ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होस ही मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. एक कृष्ण पक्षातील आणि एक शुक्ल पक्षातील अशा दोन एकादशी येत असतात. याचा अर्थ वर्षात चोवीस एकादशी येत असतात. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिक एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी असे म्हणतात. या कार्तिक एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व हे सर्वात जास्त आहे. या कार्तिक एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास हा समाप्त होतो. आषाढ एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि कार्तिक एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात आणि म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी असेही म्हटले जाते. परंतु दोन हजार पंचवीसमध्ये ही कार्तिक एकादशी दोन दिवस आल्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला आहे की या कार्तिकी एकादशीचे व्रत हे नक्की कधी करावे. तर पहा, ही कार्तिक देव उठणी एकादशीचा प्रारंभ एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला दोन नोव्हेंबरला म्हणजे रविवारी या कार्तिक एकादशीचं व्रत करायचं आहे. कारण जी तिथी सूर्योदय पाहते तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झाली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी आपण पाळत असतो. परंतु उपाय जो आहे तो आपल्याला शनिवारी करायचा आहे. बघा, कार्तिक महिन्यातील एकादशी अतिशय शुभ मानली जाते. या एकादशीला भागवत एकादशी, देव उठणी एकादशी असे म्हणतात. कार्तिक महिन्यात येणारी या एकादशीचा उपवास केल्याने मोक्षाचे दरवाजे उघडतात असे मानले जातं. त्याशिवाय पितरांना प्रसन्न करण्यासाठी ही एकादशी शुभ मानली जाते. एकाच दिवशीची तिथी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची असते. त्याचप्रमाणे ही एकादशी शनिवारी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला शनिवारी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि भगवान शिवशंकर आणि शनिदेवांची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही उपाय हे करायचे असतात. यामुळे भगवान विष्णूंचाही आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि त्यासोबतच आपले पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. यासाठी मी तुम्हाला आज अकरा तीळ आणि दोन गुळांच्या खड्याचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय फक्त आपल्याला एकादशीलाच करता येईल. हा उपाय जर आपण आज केला तर सात पिढ्यांचा पितृदोष आपला दूर होईल आणि धनप्राप्ती होईल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. आणि तर हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा.
आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता हा उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्रा रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा तीळ घ्यायचे आहेत आणि या अकरा तिळासोबत आपल्याला दोन छोटेसे गुळाचे खडे घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे चंदन जे असतं पिवळ्या कलरचे किंवा लाल कलरचं असे दोन प्रकारचे चंदन असतात, त्यातलं तुम्ही कुठलंही चंदन घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातून एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. मग तुम्ही हे पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये घेऊ शकता किंवा स्टीलच्या भांड्यातही घेऊ शकता, पण प्रयत्न करा जर तुमच्याकडे जर तांब्याचं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरातून हे पाणी भरून आणायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला अकरा जे तीळ आहे ते तीळ तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. काळे तीळ जे असतात ते तुम्हाला घ्यायचे आहेत, पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे नाहीत. यानंतर जे दोन गुळाचे खडे होते ते गुळाचे खडे देखील त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि थोडासा जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चंदन जे असते तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्हाला चंदन भेटलं नाही तर मग काय करायचं, जर तुम्हाला चंदन भेटलं नाही तर हरकत नाही, तुम्ही थोडीशी हळद असेल तर त्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला हा तांब्या घेऊन तुम्हाला सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला माहीत असेल की एकादशी दिवशी पिंपळाच्या झाडावरती भगवान विष्णू वास करतात आणि माता लक्ष्मी सुद्धा या पिंपळाच्या झाडावरती वास करत असते. बघा, कार्तिकी एकादशी दोन तिथीवर आलेली आहे, तर आपण म्हणतो की उदय तिथीनुसार आपण रविवारची एकादशी व्रत करण्यासाठी करणार आहोत, पण उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारीच हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये सुद्धा आपल्याला पितृ जे आहेत ते सुद्धा या पिंपळाच्या झाडाखाली वास करत असतात, यामुळे आपल्याला यांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हे पाणी आपण घेऊन गेल्यानंतर ना तिथे पाणी आपल्याला त्यातल्या अर्ध्या तांब्या आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आमंत्रित करायचं आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की तुम्ही माझ्या घरामध्ये वास करा, माझ्या घरावरती प्रसन्न व्हा, मी केलेल्या कष्टाचं मेहनतीचे मला फळ प्राप्त होऊ द्या आणि लक्ष्मी ही माझ्या घरामध्ये अखंड राहू द्या, अशी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णू सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करता त्यावेळी माता लक्ष्मी तुमच्यावरती स्वतःहून प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला हे पाणी जे एकादशी दिवशी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे असतं. यानंतरचा अर्धा तांब्या पाणी तुमचं उरलेलं आहे ते अर्धा तांब्या पाणी तुम्हाला एखाद्या शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवमंदिरात गेल्यानंतर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तुम्हाला ते अर्धा तांब्या पाणी आणायचं आहे. ते ते गेल्यानंतर तुम्हाला भोलेनाथांना मनापासून प्रार्थना करायची आहे. तुमच्या पित्रांना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा पण आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण करत असतो तेव्हा शिवलिंगावरील पाणी ज्या साईडने खाली पडते ती जागा असते, ती जागा आपल्या पित्रांची असते. तसेच त्या जागेवरती देवी देवतांचा वास सुद्धा असतो. तेहतीस कोटी देवी देवता आणि चौसष्ट योगिनी या वास करत असतात असे आपल्या आध्यात्मिक पुराणात म्हटले आहे. म्हणून आपण जेव्हा एकादशी दिवशी आणि त्यातल्या त्या शनिवारी आलेल्या एकादशी दिवशी शिवलिंगावरती ते जल अर्पण करत असतो त्यावेळेला आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि पितृ आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला सुख समाधान शांती लाभावी याचे आशीर्वाद देत असतात. सुखी संसारासाठी ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. तसेच भगवान शिवशंकर हे सर्व देवी देवतांमध्ये लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. हे आपल्याला भक्तांवर प्रसन्न लवकर प्रसन्न होतात. म्हणून आपल्याला हे जल अर्पण केल्यानंतर भगवान शिवशंकरांना अगदी मनोभावे प्रार्थना करून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यासोबतच तुमच्या पितरांना सुद्धा तुम्हाला नामस्मरण हे करायचं आहे. कारण ही एकादशी जी आहे ती कार्तिकी एकादशी, देव उठणी एकादशी, प्रबोधिनी एकादशी वर्षातून एकदा येत असतात आणि या दिवशी पितरांचं नामस्मरण करायला अतिशय महत्त्व दिलं जाते. पितरांच्या सेवेबरोबर श्री हरिविष्णू आणि भगवान शिवशंकरांची सेवा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्यावरती भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपले पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आत्ता तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नाही तर तुम्ही तुमच्या घरच्या शिवलिंगावरती तर त्या शिवलिंगावरती पिंड तुम्ही एका ताटामध्ये घेऊन त्यावरती सुद्धा जल अर्पण करू शकता. जल अर्पण करत असताना आपल्याला फक्त तीन वेळा स्वधा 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 या मंत्राचा मुखातून उच्चार करायचा आहे. तर आजचा अतिशय छोटासा उपाय तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.